प्रदीप कोकरे. मुंबईतील वडाळ्यात राहणाऱ्या एका साहित्यिकाने खूपच कमी वयात साहित्य क्षेत्रात आपला ठसा उमटवला. त्यांचं नाव प्रदीप कोकरे. मुंबई विद्यापीठातून मराठी साहित्यात पदव्युत्तर पदवी मिळवल्यानंतर प्रदीप कोकरे यांची शब्दांबद्दलची आवड आणखी वाढत गेली. मुंबई शहरावर लिहिलेल्या मराठी कवितांचा अभ्यास या विषयावर शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इथं ते पीएच डी करत आहेत. त्यांच्या या संशोधनामुळे मुंबई आणि सांस्कृतिक जडणघडण यावर प्रकाश टाकला जाईल ही खात्री आहे. युगवाणी, मुक्त शब्द, खेळ, अभिधानंतर, कवितारती, लोकसत्ता, काव्याग्रह, वर्णमुद्रा इत्यादी नियतकालिकांमधून त्यांच्या कविता प्रकाशित झाल्या आहेत. तसेच लोकवाङ्मय गृहप्रकाशन संस्थेचे सहाय्यक संपादक म्हणून त्यांनी काम पाहिले. त्यांच्या साहित्यिक कारकिर्दीसाठी प्रदीप यांना मुंबई मराठी पत्रकार संघातर्फे प्रतिष्ठित वृत्तपत्र पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीला दोन हजार बावीस दोन हजार तेवीस सालची Sharad Pawar inspire fellowship in literature Yashwantrao Chavan सेंटरच्या वतीने देण्यात आली. माझा साहित्यिक प्रवास वृद्धिंगत राहण्यासाठी ही फेलोशिप माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, असं मत प्रदीप वेळोवेळी व्यक्त करत आले आहेत. जीवन आणि संस्कृती यांची सांगड घालत साहित्य विश्व जगणारे नव्या दमाचे अभ्यासक, लेखक, कवी प्रदीप कोकरे यांना कादंबरी या साहित्य प्रकारासाठी Yashwantrao Chavan सेंटरचा पहिला na dho mahanor पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
कविता महानोरांनी उदंड लिहिली, कादंबरी एकच लिहिली, पण ज्यासाठी ते ओळखले जातात गांधारी कादंबरी, तर तो पुरस्कार यावेळेला प्रदीप कोकरे यांना जातोय कादंबरीसाठीचा. प्रदीप कोकरे आमच्या फेलोशिपचा फेलो पण आहे, त्यामुळे याच्यावर आम्हाला बरीच चर्चा करायला लागली की आपल्याच फेलोजला आपण पारितोषिक द्यावं का. आणि आम्हाला सगळ्यात भीती ताईंची होती की तुम्ही काही फिक्सिंग वगैरे केलेलं नाही ना, आपल्याच फेलोला तुम्ही पुरस्कार देताय. तर त्याच्यावर खूप चर्चा करून परवानगी घेऊन हा पुरस्कार द्यावा लागला. पण सध्या महाराष्ट्रामध्ये सतत ज्या पुस्तकाची चर्चा सुरू आहे ते प्रदीप कोकरे यांचं पुस्तक आहे. आता तिसरी आवृत्ती सुरू आहे. हां, आणि प्रदीपचं अभिनंदन.